चारकोल रॉट जी तुम्ही सांगत होते की ही समस्या आहे बा, तर हां, नाही आहे.
हो, एका कोणत्या जेवढ्या जागेत मारलं आम्ही ना तेवढ्या जागेत नाही आहे. भेटन कुठे हे सांगा आम्हाला आता याच्यासमोर.
हे तुम्ही जिथून आणले तिथं सब. शेतकरी मित्रांनो, आपण पारशिवनी तालुक्यातील जे धनराजजी भुते आपले शेतकरी आहेत त्यांच्याकडे डेमो बेसिसवर आपण अ, जे काही आपलं टार्गेट आहे की नाही त्याचं आपण इकडं डेमॉन्स्ट्रेशन केलेलं होतं. कारण शेतकरी मित्रांनो, सोयाबीन या पिकामध्ये तुम्ही बघत असाल की आता नवीन एक समस्या चारकोल रॉट आणि व्हायरस म्हणजे येलो मोझॅक म्हणत असतो, अशी समस्या आपल्याला पाहायला मिळतात. तर चारकोल रॉट या नियंत्रणासाठी आपण इथे टार्गेट या बुरशीनाशकाचा डेमो यांच्या शेतामध्ये केलेला होता. तर आपण शेतकऱ्यांच्या मनोगत सुद्धा इथं घेणार आहोत, कारण त्यांचं असं मनोगत होतं की जे काही रोग प्रसार त्याचा होतो तो त्यांच्या थांबलेला आहे आठ दिवसानंतर. आता आपण त्यांच्या प्लॉटमध्ये सध्याची कंडिशन तुम्ही इकडे पाहू शकता. मागे इथे रोग आला होता, हा थांबलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आपण त्यांच्याकडूनही त्यांचा परिचय जाणून घेणार आहोत आणि त्यांचं मनोगत एकंदरीत काय आहे या प्रोडक्टविषयी ते सुद्धा जाणून घेणार आहोत. तर नमस्कार काकाजी, अ, सगळ्यात आधी तुमचं नाव गाव सांगा आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. माझे नाव धनराज यादवरावजी भुते. माझा मोबाईल नंबर पंच्याऐंशी चौपन्न शहाऐंशी एक शहाण्णव एक्क्याऐंशी झिरो पाच.
अ, तर धनराजजी, तुम्ही जसं अ, मी तुम्हाला डेमो त्यावेळेस आठ दिवसापहिले तुम्हाला दिलेला होता की तुमच्या पिकामध्ये चारकोल रॉट जी तुम्ही सांगत होते की ही समस्या आहे बा, तर तुम्ही ना ते केवढ्या एरियात स्प्रे केलं आणि तुम्हाला त्याचा काय रिझल्ट वाटते ते थोडंसं आम्हाला सांगा की तुम्हाला काय फायदा झाला.
हो, एका कोणत्याला आलं म्हणलं. त्याच्यात रिझल्ट आम्हाला असं भेटला का हे जेवढ्या ठिकर होतं आम्ही त्या ठिकरावर मारलं आणि जे इकडं मग समोर फैलणार होता तो रोग तो इथं थांबलेला आहे.
हां. हां. थांबलेला आहे.
हो, समोर फैलला नाही.
आणि तुम्ही तुम्ही ज्या भागात नाही मारलं, जसं तुम्ही म्हणता
हो, तिकडे तिकडे पण आता ठिकरं चालू झालेत, म्हणजे असं हलका हलका एक एक, कारण जेवढ्या जागेत मारलं आम्ही ना तेवढ्या जागेत नाही आहे.
हां, नाही आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हो, आमचं म्हणणं आहे.
आणि तुम्ही म्हणजे त्याचं काय किती प्रमाण घेतलं होतं, म्हणजे जे दोनशे पन्नास ग्राम होतं तर त्याचे दोनच पंप बनवले आणि तुम्ही अर्धा एक एकरात ते फवारणी करून घेतली.
तर त्याचे दोनच पंप बनवले आम्ही ना. हो, दोनच पंप बनवले. हो हो
तर जे काही आता तुम्हाला एकंदरीत तुम्ही माहीत आहे की असं तुम्ही ना ऐकलं असेल की हा रोग आला तर थांबत नाही, सोयाबीन खर खराब होते बा.
हो, तर आमची म्हणजे आमची हिंमतच तुटली होती का ह्या रोग आला तर झाले म्हणलं हिचे काम बैल बांधणं चालू करावं बात येतं, तोच विचार होता आमच्या.
हां, हां, हां.
पण भाऊनं दिलं, संदीप भाऊनं जे आम्हाला ते हे डेमोसाठी आलं रे म्हणे मारून पहा म्हणे, तर म्हणलं ठीक आहे बा चला म्हणलं मारून पहा.
हां, हां. बरोबर. तर त्याचे तुम्हाला रिझल्ट भेटले.
अचानक ते त्याची त्याचा आम्हाला फायदा झाला एक.
बरोबर. आता त- शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की हा रोग आला तर पूर्णच्या पूर्ण पीक आपलं उद्ध्वस्त होते. जरी शेंगावर असलं, अशा पद्धतीने जर तुमच्या पिकामध्ये शेंगा जरी असल्या आणि हे जर पूर्ण पिवळं पडलं तर शेंगा म्हणाव्या तशा भरतही नाही आणि आपल्याला उत्पादनात घट होते.
नाही, पूर्ण थांबलं साहेब. नाही नाही, थांबलं मात्र पूर्ण. हो, पूर्ण थांबलं.
पूर्ण थांबलं असं तुमचं एकंदरीत म्हणणं आहे.
हो,
आणि तुम्ही हे प्रोडक्ट इतर शेतकऱ्यांना सजेस्ट केलं.
नाही सांगितलं ना यानं, ह्या विचारलं, ह्या पुतण्या होते माझ्या, यानं विचारलं मला, दाखवलं याला पाकिट पण दिलं ते.
बरोबर आहे. हो. तर मित्रांनो, तुम्ही हे एक आपल्याकडे उदाहरण आहे की अ, यांनी तर यूज केलंच केलं, यांना रिझल्ट आले. मला सांगायच्या आधी यांना यांनी सांगितलं मयूरदादाला, आणि मयूरदादांनी आपल्या शेतामध्ये स्प्रे केलेला आहे.
हो,
त्याचे सुद्धा मी तुम्हाला अ, जे काही रिझल्ट आहे ना त्याचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी इकडे नक्कीच घेऊन येणार आहोत. तर तुमचं खूप धन्यवाद की तुम्ही हा डेमो केला आणि तुम्हाला हा फायदा झाला पाहिजे.
बरं साहेब.
एक
नाही फायदा आहे साहेब, मात्र याच्या अजून आम्हाला आता हे दवाई आम्हाला भेटन कुठे हे सांगा आम्हाला आता याच्यासमोर,
हे तुम्ही जिथून आणली तिथंच अवेलेबल केलेली आहे. मी त्या दिवशी मयूरदादांनी घेतलं.
कारण आम्हाला उद्या सोमवारी त्या मोठ्या प्लाटले फवारणी मारायची.
करायचं आहे ना.
बरोबर आहे.
अजून भाऊच्या मा इकडे बी मारायची.
तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, असं एकंदरीत हे शेतकऱ्यांचा अनुभव आहे की त्यांना सध्या एका एकरामध्ये डेमो केला, आता ते समोर पुढे दहा एकरामध्ये वापरासाठी तयार आहेत. त्याचं कारण म्हणजे तेच, कारण तुम्ही बघत असाल की ज्यावेळेस येलो मोझॅक किंवा अ, जे काही चारकोल रॉट आहे ते आपण स्पेशल चारकोल रॉटसाठी दिलं होतं, तर त्याच्यावर याचे चांगले रिझल्ट आले. बरेचसे शेतकरी याचा वापर करत आहेत. तुम्ही सुद्धा एकदा करा आणि आपल्या सोयाबीनचं उत्पादन नक्कीच कमी करू नका. सोयाबीनचं उत्पादन चांगल्या पद्धतीनं घ्या. तर अ, धन्यवाद जी तुमचं, धन्यवाद तुमचं पण, धन्यवाद मयूर भाऊ तुमचं पण.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
धन्यवाद.